झालंय मॅडम, अजून राहिले का?
लसूण कधी सोलायचं? खिचडी खायची का नाही? खायची द्या. सोला जा तिथं.
Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीचं आपण सुशीला बनवणार आहेत. आमच्याकडे याला सुशीला म्हणतात, जो जो की चुरमुऱ्यापासून आपण बनवतो. तर हे अर्धा किलो चुरमुरे आहेत आणि एक वाटी शेंगदाणे आपण असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर चुरमुरे थोडेसे पाणी टाकून आपण थोडंसं ह्याला भिजत घातलेलं आहे आणि नंतर हे शेंगदाणे तळून याच्यावर टाकून दिलेत, म्हणजे एकदम कडक होतात. आणि दुसरं साहित्य आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे, हा भरपूर असा कांदा घेतला आहे, चार मोठे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. नंतर कोथिंबीर आहे भरपूर आणि हे हिरवी मिरची पण कट केली. तर इकडे कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेणार आहे. तर तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकतोय. याच्यानंतर आपण तितकीच जिरे पण टाकणार आहेत, पाव चमचा. छान एकदम फुलू द्यायचं, आवाज आला पाहिजे एकदम. आणि लगेच याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेणार आहे. कांदा आपल्याला जास्त म्हणजे नरम करायचा नाही, थोडासा असं कचकच असं दाताखाली येण्यासारखंच ठेवायचं आहे. त्यासाठी फक्त दोन मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, कारण बऱ्याच लोकांना पोहे वगैरे खाल्ल्यानंतर पित्ताचा त्रास होतो. तर त्यासाठी हे आपण चुरमुऱ्याचं जर आपण केलं पोहे म्हणजे सुशीला, याला कुठे मुरमुरे म्हणतात, चुरमुरे म्हणतात, कुठे कुरमुरे म्हणतात, काही भागामध्ये तर लाह्या पण म्हणतात. तर हे अशा पद्धतीनं आपण याचं केल्यानंतर पित्ताचा त्रास असणाऱ्या लोकांसाठी त्रास होत नाही आणि नाश्ता पण एकदम छान होतो. तर आपण कांदा परतणं चालू आहे. याच्यानंतर आपण हिरवी मिरची पण टाकून घेतली. हिरवी मिरची पण छान परतून घ्यायची. लगेच कढीपत्ता टाकलेला आहे. याच्यानंतर आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे. मस्त माहेरी आलेली आहे बघा मैत्रिणीनो, मस्त आमच्या वहिनीच्या हातचं छान असं ब्रे ब्रेकफास्टची तयारी चालू आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते, बघा तुम्हाला आवडतोय का. तर आता हे छान हळद परतून घेतल्यानंतर काय टाकणार आहेत वहिनी आता? पोहे, हे चुरमुरे. बघा आपल्याला सवय काय झालेली आहे, नेहमी पोहे. तर हे आमच्या वहिनीचं थोडंसं विशेष आहे. आता हे टाकायला लागलं.
आणि आता हे मुरमुरे टाकल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकण्यामध्ये कंजूशी बिलकुल करायची नाही. आणि वरतून मीठ टाकायचं. आणि एक लक्षात ठेवायचं, कारण चुरमुरेला ऑलरेडी मीठ असतंच, तर त्याच्यामुळे थोडंसं अंदाजानं मीठ टाकायचं. तर आमच्या वहिनीचं असं असतं की काही चमच्याचं वगैरे माप नसतं, कारण माझी वहिनी अशी अन्नपूर्णा आहे ना की विचारता सोय नाही. पूर्ण त्यांना फक्त हाताच्या मापाने सगळं काही समजतं. तर एक अंदाजानं त्यांनी मीठ टाकलेलं आहे. एक तुम्हाला प्रमाणासाठी सांगते, दोन चमचे आपण टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे अर्धा किलो मुरमुऱ्यासाठी. आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम चांगला कलर आला पाहिजे. तर अशा प्रकारे आपला सुशीला पूर्ण छान असा तयार झालेला आहे. बघा किती कमी साहित्यामध्ये आणि एकदम चविष्ट असा, काही ह्याला जास्त साजाबाजा काही करायची गरज नाही, अतिशय सोपी पद्धत. तर तुम्हाला मी एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. तर हे अशा प्रकारे आपलं सुशिलाची प्लेट आता एकदम तयार आहे. रेडीमेड एकदम आईच्या हातचं किंवा आपल्या वहिनीच्या हातचं एकदम आयतं खाण्यात मजाच काही वेगळी आहे. तर हे आपलं ब्रेकफास्ट तयार झाला आहे. मी तुम्हाला एक घास खाऊन दाखवणार आहे.
ए नकोय बाबा.
ते नंतर ते जड असतंय ते लय पचायला.
हम्म इतका अप्रतिम, इतकी छान चव झाली आहे ना मैत्रिणीनो की विचारताच सोय नाही.
गेलं.
खूपच छान झालेलं आहे. नक्की तुम्ही असा ब्रेकफास्ट करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
आणि ती पुरी दिली आता.